आणि यानंतर पुणेकरांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. पुण्यामध्ये गुईवेल सिंड्रोमचे बावीस संशयित रुग्ण आढळले आहेत. I C M R N H I व्हीला तपासणीसाठी नमुने पाठवण्यात आले आहेत. गुईवेल बॅलेन्स सिंड्रोम विरोधात महापालिका देखील आता दक्ष झाली आहे. एन आय व्हीचा रिपोर्ट आल्यानंतर ज्या भागात हे रुग्ण आढळले आहेत त्या भागात टीम दाखल केली जाईल. हा एक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे जो एक लाखांमध्ये एका व्यक्तीला आढळतो अशी माहिती मिळते आणि याचेच आता पुण्यामध्ये बावीस संशयित रुग्ण सापडल्याची माहिती आहे. I C M R N I व्हीला तपासणीसाठी नमुने पाठवण्यात आले. गुईवेल बॅलेन्स सिंड्रोम विरोधात महापालिका देखील दक्ष झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत माझी प्रतिनिधी, आमचे सहकारी आहेत आपल्यासोबत, रेवती हिंगवे आहेत आपल्यासोबत. रेवती, गुईवेल सिंड्रोमचे बावीस संशयित रुग्ण आढळले आहेत, हा नेमका कोणता आजार आहे? पालिकेकडून या संदर्भात काही माहिती देण्यात आली आहे का?
अ, नक्कीच वर्षा, आपण जर बघतोय की गुईवेल बारचे जे बार सिंड्रोम आहे हा एक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे जो खरं तर खूप दुर्मिळ आहे आणि लाखांमध्ये एकाच व्यक्तीला तो आढळतो.
हम्म
अशा प्रकारचे बावीस संशयित रुग्ण हे पुणे शहराच्या किंवा पुणे जिल्ह्यातील आढळून आलेले आहेत.
हम्म
I C M R आणि एन I व्हीला ह्याच्या तपासणीसाठी नमुने देखील पाठवण्यात आलेले आहेत. खरं तर या सिंड्रोमचा किंवा हा आजार असण्याचा निष्कर्ष कसा लागतो तर जे स्पायनल फ्लुइड असतं त्याची तपासणी करावी लागते आणि त्यानंतरच ह्याचं हा आजार आहे की नाही हे त्यातनं कळतं.
हम्म
खरं तर वेगळ्या पद्धतीचं वॅक्सिन घेतलं असेल किंवा एच वन एन वनच्या वॅक्सिन घेतल्या असतील तर काही प्रमाणात हा दुर्मिळ आजार लोकांना होऊ शकतो. आणि जसं की मी म्हणलं, ह्याचं निदान करण्यासाठी स्पायनल फ्लुइडची चाचणी करायला लागते आणि ह्याच्यावरती उपाय म्हणजे एक तर प्लाझ्मा एक्सचेंज, जे आपण कोविडमध्ये देखील बघितलं की प्लाझ्मा एक्सचेंज सारखे जे उपाय असतात त्याच्यावरती हा हे एक उपाय योजना खरं तर आहे.
हम्म
तसंच पुणे शहरातील सहा रुग्ण हे सिंहगड रोड परिसरातून आढळलेले आहेत आणि बाकीचे जे रुग्ण आहेत ते पुणे जिल्ह्यातून आढळलेले आहेत. जे आरोग्य प्रमुख नीना बोराडे आहेत त्यांनी देखील हे सांगितलेलं आहे की रुग्ण हे उपचारासाठी पुण्यात आलेले होते आणि बाकीचे जे रुग्ण आहेत ते पुण्याच्या बाहेर बाहेरचे आहेत. हा आजार खरं तर संसर्ग संसर्गजन्य नाहीये आणि रुग्णांची तपासणी केली जात आहे. तसंच पुणे महानगरपालिकेचं जे एक पथक आहे ते जिकडे हे सगळे रुग्ण आढळून आले तिकडे एक पथक रवाना करण्यात येत आहे आणि खरं तर आता हे जे पथक तिकडे रवाना झालेले तिकडची तपासणी करतील, चाचणी करतील, त्यांचा जो अहवाल येईल त्यानंतरच जे काही अधिकची माहिती आहे ती समोर येईल. खरं तर आता हा संसर्गजन्य नसल्यामुळे तशी ही चिंतेची बाब नाहीये, परंतु हा एक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे आणि त्याचे फार म्हणजे दुर्मिळ आहे आणि खरं तर चिंताजनक यात काही नाहीये. वर्षा.
निश्चितच रेवती, या संदर्भातली सगळी माहिती तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.